शिकून सवरून कमाई करून राहतोस बंगल्यामध्ये. शिकून सवरून कमाई करून राहतोस बंगल्यामध्ये. तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? शिकून सवरून कमाई करून, शिकून सवरून कमाई करून राहतोस बंगल्यामध्ये, राहतोस बंगल्यामध्ये. तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुझी वाचार झिजणार नाही, तुझी कायार झिजणार नाही. नाव घेण्या भीमरावाचं धन दौलत लागणार नाही. तुझी वाचार झिजणार नाही, तुझी कायार झिजणार नाही. नाव घेण्या भीमरावाचं धन दौलत लागणार नाही. सारच काही भीमाच्या पायी, सारच काही भीमाच्या पायी. घरी पैशाची वाहते नदी, घरी पैशाची वाहते नदी, पैशाची वाहते नदी. तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तू देवाला पूजतुस का रे, बेलभंडार उधळतुस का रे? जाऊन जत्रला त्या उरसाला नवस फेडतुस का रे? तू देवाला पूजतुस का रे, बेलभंडार उधळतुस का रे? जाऊन जत्रला त्या उरसाला नवस फेडतुस का रे? लावून फिरतुस माथ्यावरी, लावून फिरतुस माथ्यावरी. मंदिरातली ती उदी, मंदिरातली ती उदी. तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी?
तुझ्या दारात आली अजीप, वर घेतोस स्कॉलरशिप. आरक्षणाच्यामुळे करतोस नोकरी गुपचूप. तुझ्या दारात आली अजीप, वर घेतोस स्कॉलरशिप. आरक्षणान भीमाच्यामुळं करतोस नोकरी गुपचूप. भीमाचा कायदा तुझा र फायदा, भीमाचा कायदा तुझा र फायदा. लाखा लाखाची घेतोस निधी, लाखा लाखाची घेतोस निधी, लाखा लाखाची घेतोस निधी. तुला सारच दिलंय अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुला सारच दिलंय अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुला सारच दिलंय अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? शिकून सवरून, शिकून सवरून कमाई करून राहतोस बंगल्यामधी, राहतोस बंगल्यामधी, राहतोस बंगल्यामधी. तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? तुला सारच दिले अभिमान, त्याचं नाव तू घेणार कधी? जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे. कमेंट करा, सबस्क्राईब करा.